ग्रामीण उन्नतीसाठी महिलांना स्वावलंबन करून विविध योजना जनसामान्यपर्यंत पोहोचण्यासाठी जिल्हा परिषद सन दोन हजार चोवीस ते पंचवीस चा बावीस कोटी सत्याहत्तर हजारांचा अर्थसंकल्प जिल्हा परिषद मध्ये मंजूर करण्यात आला. सामान्य जनतेच्या हक्काचे योजना त्यांच्यापर्यंत पोहोचावे यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कर्णवाल यांनी दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षामध्ये विविध योजना अंमलात आणून त्यासाठी जास्तीचा निधी देऊन उन्नती करण्याचा प्रयत्न त्यांनी अर्थसंकल्पात केला आहे. त्याचबरोबर कचरा डेपो, रिक्षाचालक प्रशिक्षण केंद्र, अंगणवाडीत साहित्य खरेदीसाठी निधी तसेच कृषी, आरोग्य यासह अन्य विभागांना निधी उपलब्ध करून ग्रामीण उन्नती करण्यासाठी त्यांना हा अंक अर्थसंकल्प सादर केला आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रशासक जिल्हा परिषद नांदेड. आज प्रशासक म्हणून जिल्हा परिषदेचं बजेट आपण इथे प्रस्तावित केलं आणि त्याची मान्यता करून घेतली. त्यात बावीस कोटीचं नियोजन आपण यावर्षी केलं. बावीस कोटी छत्तीस लाखाचं यावर्षी आपण नियोजन केलं. त्यात सर्वात जे आपण काय काय नवीन योजना घेतलो तर घनकचरा व्यवस्थापनासाठी आपण कलेक्शन आणि सेग्रिगेशनसाठी एक मायक्रो प्लांट म्हणून प्रस्तावित केलं आहे. त्याच्यासाठी पन्नास लाखाची तरतूद केलेली आहे. त्याला सोडलं तर शिक्षण विभागात आपण यावर्ष किचन ओटेसाठी एकशे तीस ओटे वीस हजार प्रमाणे यावर्ष त्याच्यासाठी वेगळी तरतूद केलेली आहे. डिजिटल क्लासरूमसाठी सुद्धा दहा लक्ष वेगळे ठेवले आहे. आणि आणि त्यात कसं करणार की जे काही ॲक्टिव्ह शिक्षक आहे आमच्याकडे, ज्यांना वाटते की त्यांना डिजिटल क्लासरूमने थोडा मुलांना शिक शिकवण्यासाठी सोपं पडणार, त्याची मागणी घेऊन आपण डिजिटल क्लासरूमचा एक नवीन प्रोजेक्ट राबवणार. ग्रंथालयासाठी सुद्धा शिक्षण विभागात आपण दहा लक्ष ठेवले आणि त्यात सुद्धा शिक्षकांकडून जे काय त्यांना पुस्तके पाहिजे ग्रंथालयासाठी त्याची मागणी घेऊनच.